अगरातील कुटवारी,
चिमणी माझे मायरी,
अगरातील कुटवारी,
ताई माझे मायरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी, लग्न झाल्यावर जाण बाईला दुसऱ्याच्या घरी, लग्न झाल्यावर जाण ताईला परक्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी, लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी, लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी.
9 महिने पोटात वागविले तुला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला, शेवटी ग चिमणे सोडून जाशील मजला.
9 महिने पोटात वागविले तुला, शेवटी ग ताई सोडून जाशील मजला.
शेवटी ग ताई सोडून जाशील मजला, शेवटी ग ताई सोडून जाशील मजला.
जणू पाखरा परी, जणू पाखरा परी, लग्न झाल्यावर जाण बाईला,
परक्या घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी. बघा, तुमच्या आमच्या मुली आपल्या कुठपर्यंत असतात.
आई 9 महिने 9 दिवस त्या मुलीचा गर्भ आपल्या पोटामध्ये वागवीत असते. ज्या टायमाला एखादी मुलगी आई होते ना, तेव्हा तिला मातृत्व कळतं, आई होण्याचं भाग्य तिला भेटतं. तेव्हापासून त्या मुलीला माया फुटते, माया फुटते ती आई. जर मुलगी जन्माला आली ना, मुलगी आपल्यापर्यंत कुठपर्यंत असते? जोवरी लहान तोवर माहेर, खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर.
खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर.
जोवरी लहान तोवर माहेर, खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर.
खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती ताई तू ग डोळ्याच्या समोर.
जणू पाखरा परी,
येईल ग भरारी,
जणू पाखरा परी,
येईल ग भरारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परक्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला परक्या घरी. बघा, गाणं चालू झालंय, गाण्याकडे लक्ष असू द्या. ती मुलगी जेव्हा जन्माला येते ना, ती आई हाताचा पाळणा करते, मांडीचा चौरंग करते. एखाद्या फुलाप्रमाणे त्या मुलीला जपल्या जातं. तीच मुलगी अंगणात रांगता रांगता एक एक दिवसानं मोठी होऊ लागते. त्या मुलीचं बालवाडीपासून शिक्षण सुरू होतं हो. ज्या टायमाला 10-11 वर्षाची असते ना, त्या टायमाला 5वी 6वीच्या वर्गात असते. आई वडील घरी नसतात, कुठंतरी गावाला गेले असतात. ती मुलगी शाळा सुटते आणि घराच्या एका कोपऱ्यामध्ये अभ्यास करत असते. तरी आई वडिलांना वाटत नाही. आई वडील गावावरून येतात, बघतात आमची मुलगी आम्ही घरात नसताना सुद्धा अभ्यास करते. आई वडिलांचं काळीज सुपावानी होतो हो.
तीच मुलगी एक एक वर्गानं पुढे जाते, 10वी 12वीची परीक्षा देते, तरी आई वडिलांना वाटत नाही आपली मुलगी मोठी झाली म्हणून. ज्या टायमाला बाप गावामध्ये जातो, राजकारणाच्या गावगावच्या गप्पा मारतो ना, त्या टायमाला एखादा मित्र म्हणतो, अरे मुलगी 12वी शिकली, लग्न करायचं का? बापाच्या छातीवर दगड आदळावा तसा शब्द आदळतो आणि खुशीत असलेला बाप नाराज होतो. का नाही नाराज होणार हो? आपण 5 रुपयाचा पेन नंबर लिहीपर्यंत दुसऱ्याला देतो, काळजीपूर्वक वापिस घेतो. एवढी 17-18 वर्ष सांभाळलेली मुलगी एका झटक्यात दुसऱ्याच्या हवाली करणं सोपी गोष्ट नाही. खुशीत असलेला बाप नाराज होतो आणि घराचा रस्ता धरतो. दिवसभर कामाच्या वनख्यामध्ये विसरून जातो. संध्याकाळी सर्वजण एकत्र बसतात जेवायसाठी. पहिला घास उचलणार तर परत पाहुण्यांचा फोन येतो, तुमच्या मुलगीसाठी चांगलं स्थळ आहे, लग्न करायचं का? आपल्या मुलीच्या चेहऱ्याकडे बघतो, डबडबलेल्या डोळ्याने तो हातातला घास त्या ताटामध्ये टाकून देतो आणि बाजूला निघून जातो. आई बघते काय झालं पण काही कळत नाही. का हो, काय झालं? अगं काही नाही ग, सकाळी त्या पाहुण्यांचा फोन आला होता ना, त्याच पाहुण्यांचा फोन आता आला, तुमच्या मुलीसाठी चांगलं स्थळ आहे, लग्न करायचं का? का हो एवढी घाई झाली तुम्हाला? द्या एका परची वाट लावून. हे वेडे, अगं मुलगी माझी नाही तुझी पण आहे. मी एकटा निर्णय नाही घेणार माझ्या चिमणीचा, आपण दोघं पण घेऊ. ती आई सर्वांना जेवू घालते, पण तिला भाकरीचा तुकडा तेव्हापासून कडू लागायला लागतो. ती आई रात्रभर विचार करते, माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार, माझ्या मुलीचं कसं होणार, सासू कसे, सासरे कसे, दीर कसा, तिचा नवरा कसा, माझ्या मुलीचं कसं होणार, अनोळखी माणसांमध्ये माझी मुलगी जाणार आहे.
माझ्या मुलीचं कसं होईल? डोळ्याला डोळा लागत नाही, रात्रभर विचार करते. डबडबलेल्या डोळ्याने सकाळी उठते, आपल्या नवऱ्याजवळ जाते. आओ, रात्रभर विचार केला हो, विचारार्थी लग्न करा, मी नाही म्हणत नाही. आपण जसा गरिबीचा प्रपंच केला ना, तशी आपल्या मुलीच्या वाट्याला गरिबी आली नाही पाहिजे हो. आपण कर्ज काढू, घर गहाण ठेवू, पण आपल्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे. ती आई तेव्हापासून, तो बाप तेव्हापासून आपल्या मुलीसाठी चांगलंच तिथं होईल ना, तिथं स्थळ पाहतो. लग्न महिनाभर पुढे राहू द्या, आई बापाला झोप लागत नाही. कशी काय झोप लागल हो? आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, आपल्या रक्ता मासाचा गोळा दुसऱ्याच्या इथं जाणार आहे. तो बाप मंडपवाल्याच्या इथं जातो, मंडपवाल्याच्या पाया पडतो, दादा चांगला चोख बंदोबस्त ठेवा, माझी मुलगी परक्याच्या घरी जाणार आहे. आचार्याच्या पाया पडतो, ज्याच्याशी कधी बोलला नाही त्याच्या जाऊन पाया पडतो, दादा नो माझ्या एकुलत्या एक मुलीचं लग्न आहे हो, लग्नाला या. कारण की तो एका मुलीचा बाप असतो. भाऊबंदाच्या इथं जातो, भाऊबंदाच्या पाया पडतो, दादांनो आपली मुलगी परक्याच्या घरी जाणारे, लग्नाला या. सगळ्यांची विनंती करतो, कारण की तो एका मुलीचा बाप असतो. हळदीच्या दिवशी 5 सुवासनी येतात, कोरड्या हळद दळल्या जाते. मुलगी मंडवळी बांधून पाटावर जेव्हा उभी असते ना, आईच्या काळजामध्ये हजार विंचू डंक मारे इतका वेदना होतात त्या आईला. डबडबलेल्या हाताने ती आई आपल्या मुली जवळ जाते आणि मुलीला म्हणते, बाई झाली ग एका परची नवरी, तुझा आजचा शेवटचा मुक्काम, तू आता येशील ना, फक्त पाहुणी म्हणून येशील ग. आता तू कुणाची तरी सून होणार, कुणाची तरी जाव होणार, कुणाची तरी पत्नी होणार.
आता येशील तर फक्त पाहुणी म्हणून येशील ग. एक एक विचारार्थी आईच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण मंगल बोलतो, मुलगी पाटावर उभी असते. पाच सुवासनीसह आई त्या तुळशी वृंदावनाला पाणी घालत असते. ती आई त्या तुळशी वृंदावनाला पाणी घालता घालता लग्न लागून जात तरी आईला कळत नाही लग्न लागलं म्हणून. आई म्हणते, आजूबाजूच्या बाया म्हणतात, ओ ताई, ओ मावशी, लग्न लागलं. तांब्या ठेवायच्या निमित्तानं खाली वागते आणि पदरानं डोळे पुसते. आपल्या येईन बाईक जाते, येईन बाई लागलं ओ लग्न. लग्नामध्ये जर काही कमी पडलं असेल ना आम्हाला बोला, पण आमच्या मुलीला कधी बोलू नका. काही चुकलं असेल तर आम्हाला बोला, पण आमच्या मुलीला कधी बोलू नका. ती आई एक एक विचारानं सारखी रडत असते. तुझ लाविल लग्न निघाली वरात, कवळ्या मनाची आई रड मांडवात.
मनाची आई रड मांडवात, कवळ्या मनाची आई रड मांडवात.
तुझ लाविल लग्न निघाली वरात, कवळ्या मनाची आई रड मांडवात.
कवळ्या मनाची आई रड मांडवात, कवळ्या मनाची आई रड मांडवात.
हे ताई, अगं तुला गाई प्रमाणे विकलं ग, मला आडवा हात घालता आला नाही ताई. त्या मुलीच्या एक एक आठवणीनं ती आई रडायला सुरुवात करते. फळ भरायचा कार्यक्रम होतो. त्या मुलीला जेव्हा पाठवण्याची वेळ येते ना, त्या मुलीला सगळं गणगोत दिसत, काका दिसतात, मावशी दिसते, मामा दिसते, मामी दिसते, आजी दिसते, आजोबा दिसतात, पण आपला जन्म देणारा बाप दिसत नाही. आपल्या मुला मुली करता आपला बाप एकदाच रडत. जेव्हा पाठवायची वेळ येते ना त्या टायमाला तो बाप लांबच्या खांबाला पाट लावून बसतो, दोन्ही गुडघ्याच्या मध्ये मुंडकं घालतो, आपल्या मुली करता रडायला सुरुवात करतो. त्या मुलीला सगळं गोंगत दिसत हो. ती मुलगी जेव्हा माग वळून बघते ना, तिचा बाप तिला दिसतो आणि आपल्या बापाजवळ जाते, बाबा बाबा रडू नका ना बाबा, ओ बाबा तुम्ही जर रडायला लागले तर तुमची चिमणी कशी नांदायला जाईल बाबा, रडू नका. हे बाई रडू नको तर काय करू ग, अपार प्रेम केलं या बापावर. मी आजारी पडलो, बाबा गोळ्या घेतल्या का, बाबा औषध घेतलं का, कधी मळकटलेला शर्ट सहन झाला नाही. अपार माया केली, सोडून जाताना तर त्रास होणार ना बेटा. तो बाप आपल्या मुलीला जवळ घेतो, तिचं साखरीनं तोंड गोड करतो, तिला वाट लावीत लावीत पुढं काढतो. आई म्हणते बापाला भेटली, आईला विसरलीस. हे आई नाही ग, काही मुलींना बाप नसतो, सगळं आईला बघावं लागतं, आईलाच बाप व्हावं लागतं, प्रत्येकाला तोंड द्यावं लागत त्या आईला. आणि काही मुलींना आई नसते, बाप आई व्हावं लागतं, बापाला आई व्हावं लागतं. तिथं तो बाप त्या मुलीला वाट लावित असतो. म्हणून या स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणून सांगितलेले, आई अगं तू मला जन्म दिला ना, तुझ्या त्याच्यातच लय उपकार आहे ग आई. सांगू का अनुभव तुला मी स्वतःचा, तुझ्या दुधा पुढं फिका त्या अमृताचा.
तुझ्या दुधा पुढं फिका ते अमृताचा, तुझ्या दुधा पुढं फिका ते अमृताचा.
हे आई तुम्हाला दूध पाजलं, लहानच मोठं केलं, मला शिकवलं, दुसऱ्याच्या पदरी घातलं, याच्यातच लय मोठे उपकार आहे का आई. आईला भेटते, आजी बाबाला भेटते, काका मावशीला भेटते, हे कुलता एक भाऊ असतो, आपल्या भावाला जाऊन भेटते. बहीण मांडवात भाऊ दरवाजात, बहीण भावाला ग पाती परतून,
बहीण भावाला ग पाठ परतून, बहीण भावाला ग पाठ परतून.
ए ताई, ए ताई, अगं लहानपणी तुझ्या खोड्या काढल्या, तुला मारलं, त्याचा राग मनात धरून चालली का ग ताई? हे दादा, अरे लहानपणी भांडणं होते ना, ते सगळे प्रेमाचे होते रे. बहीण भावाचं इतकं अटूट नातं असतं. ज्या बहिणीला भाऊ नसतो तिला विचारा रक्षाबंधन काय असतं. जर सासरी असली ना बहीण, घरामध्ये जाईल, दरवाज्यात येईल. भाऊ नसू दे त्या बहिणीला, आजूबाजूच्या सगळ्या सुना आपल्या भावाला ओवाळायला जातात, सगळ्यांना ओवाळायला जातात. ती घरामध्ये जाते, बाहेर येते, घरामध्ये जाते, बाहेर येते. बाई मला एखादा भाऊ असता मी माझ्या भावाला ओवाळायला गेले असते, रात्रभर राहिले असते, दुसऱ्या दिवशी मी माझ्या घरी परत आले असते. एखाद्या बहिणीला, एखाद्या भावाला जर बहीण नसली त्या भावाला सुद्धा आठवण येते. दिवाळीच्या टायमाला सुद्धा बहिणीला भावाची आठवण येते, त्या भावाला भेटते. काही मुलींचं जर झालं ना, खूप सोन्याहून पिवळं होतो, आणि काही मुलींचं जर झालं ना, तिचे पाच परत मुळे सुद्धा परत होती नाही. शिळ्या भाकरी खायला देतात, सासुरवास सोसावा लागतो.
मुलीच्या जातीत काही खरं नाही, ऐकून घे ग माझे चिमणे गवाई.
ऐकून घे ग माझे चिमणे गवाई, ऐकून घे ग माझे चिमणे गवाई.
मुलीच्या जातीच काही खरं नाही, ऐकून घे ग माझे चिमणे गबाई.
ऐकून घे ग माझे चिमणे गबाई, ऐकून घे ग माझे चिमणे गबाई.
जा तुझ्या तू घरी,
तुकार संसार करी,
जा तुझ्या तू घरी,
तुकार संसार करी.
लग्न झाल्यावर जाण बाईला
परक्या घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला
दुसऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला.
परक्या घरी.